आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी निवड झाली आहे. श्री आव्हाड यांची गटनेतेपदी तर रोहित पाटील या महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशातील सर्वात तरुण ख आमदारांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आव्हाड यांच्या या नियुक्तीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. अजितदादा पवार यांनी आपला वेगळा सवता स्वभाव निर्माण केल्यानंतर शरद पवार यांच्या पाठीशी जे काही मोजके नेते खंबीरपणे उभे राहिले त्यापैकी श्री एक जितेंद्र आव्हाड म्हणून ओळखलं जातात. त्याचप्रमाणे एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वकडे वाताहत होत असताना दुसरीकडे त्यांनी स्वतःचा मुंब्र्याचा गड केवळ राखलाच नाही तर जवळपास सत्त्याण्णव हजार मतांच्या फरकाने ते विजयी देखील झाले. याचीच पोचपावती आता त्यांना मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. एक आक्रमक नेता म्हणून श्री आव्हाड यांच्याकडे बघितलं जातं. आव्हाड यांच्यासमोर आता खूप मोठी आव्हानं असणार आहेत, कारण राज्यामध्ये विरो म्हणजे सत्ताधारी पक्षाला अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं बहुमत मिळालं आहे. एवढं बहुमत यापूर्वी कुणालाही मिळालं नव्हतं आणि अशा वेळेस विधानसभेमध्ये स्वतःच्या पक्षाचा आवाज घुमवणं ही किमया आव्हाड यांना करून दाखवावी लागणार आहे आणि त्यामुळेच आव्हाड यांच्या या नियुक्तीला महत्त्वपूर्ण मानलं जात आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.